नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आपण खूप छान अशी एक बोधकथा बघणार आहोत जी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर खरंच आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या छान अशा गोष्टीला. एका सरकारी शाळेत मुलं शिकत होती. हळूहळू पावसाचे थेंब जमिनीवर पडत होते. तेव्हा एका जिल्हा कलेक्टरची गाडी सायरन देत शाळेसमोर थांबते. त्या सायरनचा आवाज ऐकून स्कूलमध्ये असलेले संपूर्ण स्टाफ आणि मुलं हैराण होऊन जातात की इतके मोठे अधिकारी आज या सरकारी स्कूलमध्ये का आले असेल. त्यानंतर त्या गाडीमधून जिल्हा कलेक्टर उतरतात आणि डायरेक्ट प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जातात. ऑफिसमध्ये जाऊन ते एका शिक्षकाची माहिती घेतात. त्यांचे नाव शांताराम होते. जसे ते अधिकारी शांताराम ठाकरेबद्दल माहिती घेतात तेव्हा ते प्रिन्सिपल सर हैराण होऊन जातात. इतक्या मोठ्या अधिकारी व्यक्तीला एका साधारण शिक्षकामध्ये एवढा रस का आहे? आणि शेवटी प्रिन्सिपल सर त्या अधिकारी व्यक्तीला विचारतातच की तुम्हाला शांताराम ठाकरे यांच्याशी काय काम आहे? तेव्हा जिल्हा कलेक्टर साहेब म्हणतात, मला त्यांचे पैसे परत करायचे आहे, त्यामुळेच मी त्यांच्याबद्दल चौकशी करत आहे. तेव्हा प्रिन्सिपल सर म्हणतात, परंतु शांताराम सर तर इथून खूप वर्षापूर्वी निवृत्त होऊन गेले आहेत, आता ते इथे शिकवायला येत नाहीत, परंतु मी तुम्हाला त्यांच्या घरचा पत्ता काढून देतो, तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटू शकता. यानंतर कलेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर मला त्यांच्या घरचा पत्ता द्या, मला लवकरात लवकर त्यांना भेटायचं आहे. कलेक्टर साहेब यांचे हे बोलणे ऐकून प्रिन्सिपल सरांना अजूनच उत्सुकता वाटते की शेवटी एवढा मोठा अधिकारी एका साधारण शिक्षकाला भेटण्यासाठी इतका अस्वस्थ का होत आहे. म्हणून प्रिन्सिपल सर पुन्हा विचारतात की साहेब, तुम्ही तुमच्याबद्दल काहीतरी सांगा, तुम्ही शांताराम सरांना भेटण्यासाठी एवढे उत्सुक का होत आहात आणि तुम्ही त्यांचे किती पैसे घेतले होते जे तुम्हाला परत करायचे आहेत? जिल्हा कलेक्टर साहेब एका खुर्चीवर बसतात आणि आपली कहाणी प्रिन्सिपल सरांना सांगू लागतात. म्हणतात की सर, काही वर्षापूर्वी मी सुद्धा या शाळेमध्ये शिकत होतो. तेव्हा एक दिवस वर्गात शांताराम सरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारला की जर तुम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रुपये मिळाले तर तुम्ही त्या पैशांचे काय कराल? तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर त्यांच्या पद्धतीने वेगवेगळे दिले. काही विद्यार्थी म्हणाले की सर, आम्ही या पैशांचे चॉकलेट्स विकत घेऊन खाऊ. तर काही विद्यार्थी म्हणाले आम्ही या पैशांनी पार्कमध्ये खेळायला जाऊ. तर काही जण म्हणाले आम्ही व्हिडिओ गेम खरेदी करू. तर काही विद्यार्थ्यांना या पैशांची खेळणी विकत घ्यायची होती. आणि जेव्हा माझा सांगण्याचा नंबर आला तेव्हा मी सरांना म्हणालो, सर, मी माझ्या आईसाठी तिच्या डोळ्यांचा चष्मा बनवून देईल, कारण ती जेव्हा दुसऱ्यांच्या कपड्यांची शिलाई करते तेव्हा तिचे डोळे कमकुवत असल्यामुळे तिला कमी दिसते आणि नेहमी तिच्या हाताला सुई टोचते. माझे उत्तर ऐकून शांताराम सर आपली खुर्ची सोडून माझ्याजवळ चालत येतात आणि मला म्हणतात, बाळा असं का बरं? तुझ्या आईच्या डोळ्यांसाठी चष्मा तर तुझे वडीलसुद्धा बनवून घेऊ शकतात. तू त्याच पैशांनी स्वतःसाठी काही खेळायच्या वस्तू घे किंवा तुझ्या आवडीचे पदार्थसुद्धा तू खरेदी करू शकतोस. सरांचे बोलणे ऐकून तो मुलगा म्हणतो, जो आता जिल्हा कलेक्टर बनला आहे, माझ्या बाबांचा तर मी लहान असतानाच मृत्यू झाला आहे. बाबा गेल्यानंतर माझ्या आईनेच मला सांभाळले आणि तीच मला कष्ट करून शिकवत आहे. ती दुसऱ्यांच्या घरी धुण्या भांड्यांची कामं करते आणि कपडेसुद्धा शिवते आणि ही कामं करून माझा खर्च भागवते. तिचे डोळे आता थोडे कमकुवत झाले आहेत, त्यामुळे जर तिच्या डोळ्यांसाठी चष्मा बनला तर सुईमध्ये धागा टाकताना सुई तिच्या हाताला टोचणार नाही. मुलाचे बोलणे ऐकून शांताराम सर खूपच भावूक होतात आणि खूप प्रेमाने त्या मुलाला आपल्या छातीशी लावतात आणि म्हणतात, बाळा, जे उत्तर तू आज दिले आहेस त्याच्यावरून हे कळते की तू तुझ्या आईवर किती प्रेम करत असशील आणि जेवढा माझा अनुभव आहे तू तुझ्या जीवनात खूप मोठा माणूस होशील. त्यानंतर शांताराम सर त्या मुलाला शंभर रुपये देण्याऐवजी दोनशे रुपये देतात आणि म्हणतात की बाळा, हे शंभर रुपये मी तुला माझ्या वचनानुसार देत आहे आणि हे जे एक्स्ट्रा शंभर रुपये तुला देत आहे ते सुद्धा तुझ्याजवळ ठेव. जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा मला परत कर. यानंतर कलेक्टर साहेब प्रिन्सिपल सरांना म्हणतात, त्या दिवसानंतर शांताराम सरांनी माझी खूप वेळा मदत केली होती. ते मला शाळेमध्ये फ्री ड्रेस मिळवून देत आणि मला फ्रीमध्ये वाचायला पुस्तकसुद्धा मिळवून देत. कधीकधी मला पायात घालण्यासाठी शूजसुद्धा घेऊन देत होते. त्यांचे माझ्यावर खूपच उपकार आहेत. माझ्या यशस्वी होण्यामागे मोठे योगदान आहे त्यांचे आणि याच कारणामुळे मी आज त्यांना भेटायला आलो आहे, त्यांचे पैसे परत करायला आलो आहे. कलेक्टर साहेबांचे बोलणे ऐकून प्रिन्सिपल सर खूप भावूक होतात आणि हे सगळं प्रिन्सिपल सरांना सांगता सांगता कलेक्टर साहेबांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू येतात. यानंतर प्रिन्सिपल सर शाळेतले जुने रजिस्टर काढून त्यामध्ये शांताराम सरांचा पत्ता शोधतात आणि तो पत्ता कलेक्टर साहेबांना देतात. यानंतर साहेब आपल्या सरकारी गाडीमध्ये बसून त्या दिल्या गेलेल्या पत्त्यावर जायला लागतात. थोडासा प्रवास केल्यानंतर कलेक्टर साहेब त्या पत्त्यावर पोहोचतात आणि तिथे जाऊन कळते की शांताराम सर तर इथून आपले घर विकून दुसऱ्या शहरात शिफ्ट झाले होते. शेजारी पाजारी चौकशी केल्यानंतर शांताराम सरांचा आत्ताचा पत्ता कलेक्टर साहेबांना मिळतो आणि मग कलेक्टर साहेब त्या शहराकडे जातात. दोन तासानंतर ते त्या शहरात पोहोचतात आणि सांगितलेल्या पत्त्यावर त्या घराचा दरवाजा वाजवतात. तेव्हा आतमधून एक मुलगा बाहेर येतो आणि म्हणतो, कोण आपण, कोणाला भेटायचं आहे? तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात, मला शांताराम सरांना भेटायचं आहे. हे घर शांताराम ठाकरे सर यांचेच आहे का? कलेक्टर साहेबांच्या तोंडून शांताराम सरांचे नाव ऐकून तो मुलगा हैराण होतो आणि विचार करतो की शेवटी यांना बाबांना का भेटायचं असेल, बाबांजवळ यांचे काय काम आहे? कारण शांताराम सरांचा मुलगा स्वभावाने अजिबातही चांगला नव्हता.
त्याने आपल्या बाबांना घरातून बाहेर काढून एका वृद्धाश्रमामध्ये सोडले होते आणि तो स्वतः आपल्या पत्नी मुलांसोबत त्या घरात राहत होता. परंतु त्याने त्यांना आपल्या बाबांना ज्या वृद्धाश्रमामध्ये सोडले होते ते सुद्धा तीन चार वर्षापूर्वी तो आपल्या बाबांना भेटायला सुद्धा गेला नव्हता. त्याला आपल्या बाबांची कोणतीच खबर नव्हती की बाबा जिवंत आहेत की नाही. तेव्हा तो मुलगा कलेक्टर साहेबांना विचारतो, तुम्हाला बाबांना का भेटायचं आहे? त्यांच्याजवळ तुमचे काय काम आहे? तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात की मला त्यांना काही पैसे परत करायचे आहेत आणि याच कारणामुळे मला त्यांना भेटायचं आहे. पैशांचे नाव ऐकून त्या मुलाच्या मनात लोभ निर्माण झाला. तो म्हणाला, जे काही पैसे आहे ते मला देऊन टाका, मी ते पैसे बाबांना देईल, मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. परंतु कलेक्टर साहेब त्या मुलाचे काहीच ऐकत नाही आणि हट्ट करतात की मला खरं खरं सांग, शांताराम सर सध्या कुठे आहेत? तू काहीतरी माझ्यापासून लपवत आहेस. तेव्हा कलेक्टर साहेबांनी खूप विनवण्या केल्यानंतर त्या मुलाच्या तोंडून सत्य बाहेर पडतेच की बाबांना वृद्धाश्रमामध्ये सोडले आहे. आता कलेक्टर साहेबांनी शांताराम सरांच्या नालायक मुलाकडून वृद्धाश्रमाचा पत्ता घेतला आणि लगेच त्या वृद्धाश्रमात कलेक्टर साहेब पोहोचले. त्या वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर कलेक्टर साहेब आश्रमाच्या मॅनेजरसोबत बोलतात. त्याच्याकडे शांताराम सरांबद्दल चौकशी करतात आणि शेवटी कलेक्टर साहेबांना सरांच्या खोलींचा नंबर मिळतो. कलेक्टर साहेब आपल्या सिक्युरिटी गार्डला तिथेच थांबून स्वतः एकटे त्या खोलीत जातात. तिथे जाऊन पाहतात की शांताराम सर खोलीत एका बेडवर पडलेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप आजारी वाटत होते आणि कमकुवत दिसत होते. तिथे जाऊन कलेक्टर साहेब त्यांच्या पायांना स्पर्श करतात. तेव्हा शांताराम सर म्हणतात, बाळा कोण आहेस तू? तुला मी ओळखले नाही, इथे मला भेटायला का आला आहेस? बोलता बोलता शांताराम सर हळूहळू बेडवरून उठून बसतात. तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात की माझं नाव प्रताप पाटील आहे आणि एक वेळ होती जेव्हा मी तुमच्याकडे ते सरकारी शाळेत शिकत होतो. कलेक्टर साहेबांचे बोलणे ऐकून शांताराम सरांनी डोक्यावर जोर दिला. त्यांची स्मृती आता कमकुवत झाली होती, परंतु ते त्यांना ओळखतात की हा तोच मुलगा आहे ज्याला मी त्याच्या आईचा चष्मा बनवण्यासाठी दोनशे रुपये दिले होते. त्यामुळे शांताराम सर एकदम म्हणतात, हो बाळा, आठवलं, तू तोच प्रताप आहे ना ज्याला मी चष्मा बनवण्यासाठी दोनशे रुपये दिले होते. यावर प्रताप पाटील म्हणतात, हो सर, मी तोच मुलगा आहे ज्याला तुम्ही दोनशे रुपये दिले होते आणि म्हणाले होते की शंभर रुपयांचा चष्मा बनव आणि शंभर रुपये तुझ्याजवळ ठेव, जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा मला परत कर. अशाच प्रकारे तुम्ही मला कितीतरी वेळा मदत केली होती आणि आज मी तुम्हाला तेच पैसे परत करायला आलो आहे. आता या गोष्टीला जेव्हा शांताराम सर ऐकतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू जमा होतात आणि हळूहळू ते अश्रू वाहू लागतात आपल्या सरांना रडताना पाहून.
प्रताप पाटील थोडेसे हैराण होऊन जातात. तेव्हा ते त्यांना विचारतात की सर, तुम्ही असे का रडत आहात? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? तेव्हा शांताराम सर प्रतापला त्यांची सर्व कहाणी सांगतात. म्हणतात की बाळा, त्यावेळेस तुला फक्त दोनशे रुपये दिले होते, जे तुला खूप काळानंतर आजही लक्षात आहेत. आणि एक माझा स्वतःचा सख्खा मुलगा आहे, ज्याला मी लहानाचं मोठं केलं. माझे बाप होण्याचे सर्व कर्तव्य खूप चांगल्या प्रकारे निभावले, परंतु तरीही त्याला माझी कसलीच कदर नाही. तो माझ्या भावनांशी खेळत राहिला आणि मला इथे वृद्धाश्रमामध्ये सोडून निघून गेला. आणि तू सुद्धा एका आईचा मुलगा आहेस, ज्याला मी पैसे दिले होते, तेव्हा तू आज त्या पैशांना परत करण्यासाठी इथपर्यंत आला. कलेक्टर साहेब सरांचे अश्रू साफ करतात आणि त्यांना दिलासा देतात. शांताराम सर प्रताप पाटीलला त्यांच्याबद्दल विचारतात आणि म्हणतात, बाळा तू काय करतोस? तेव्हा प्रताप पाटील सांगतात, पुढे सुद्धा मी शिकत राहिलो आणि मेहनत मजदुरी करून फीसाठी पैसे साठवत राहिलो. खूप मन लावून अभ्यास केला आणि आज तुमच्या आशीर्वादामुळे एक जिल्हा कलेक्टर झालो आहे. शांताराम सर जेव्हा ही गोष्ट ऐकतात तेव्हा प्रताप पाटील यांची पाठ थोपटतात आणि म्हणतात, शाबास बाळा, तू खूप चांगले केलेस, आपला अभ्यास चालू ठेवलास आणि एक यशस्वी माणूस झालास. आता यानंतर दोघेही खूप वेळ बसून बोलत राहतात आणि बोलणे झाल्यानंतर प्रताप पाटील शांताराम सरांना म्हणतात, सर आता तुम्ही तुमचे सामान बॅगमध्ये भरा आणि माझ्यासोबत चला. प्रतापचे बोलणे ऐकल्यानंतर शांताराम सर आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात, बाळा प्रताप, तू मला या वृद्धाश्रमामधून कुठे घेऊन जाणार आहेस? तेव्हा कलेक्टर प्रताप पाटील म्हणतात, कुठे नाही सर, तुम्हाला एका चांगल्या जागेवर घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला असायला हवे. यानंतर कलेक्टर साहेब वृद्धाश्रमात मॅनेजरसोबत बोलतात आणि सरांना आपल्या गाडीत बसवून सरळ आपल्या घराकडे नेतात. घरी पोहोचतात तेव्हा कलेक्टर साहेबांचे खूप मोठे घर असते. एवढे मोठे घर पाहून शांताराम सर अवाक होतात आणि आपल्या विद्यार्थ्यांचा त्यांना अभिमान वाटतो. त्या घरामध्ये मुलं खेळत होती. जशी त्यांची गाडी सायरन देत त्यांच्या घराच्या गेटवर येते तेव्हा दोन्हीही मुलं पप्पा आले पप्पा आले असे म्हणत बाहेर पळत येतात. त्यानंतर प्रताप पाटील आपल्या गाडीतून खाली उतरतात आणि सोबत शांताराम सरसुद्धा खाली उतरतात आणि म्हणतात की सर, आजपासून हे तुमचे स्वतःचे घर आहे. आता आजपासून तुम्ही आमच्यासोबतच राहणार, त्या वृद्धाश्रमामध्ये नाही. प्रतापच्या तोंडून एवढी मोठी गोष्ट ऐकून शांताराम सर हैराण होऊन जातात आणि खूप भावूक होतात. पुन्हा एकदा त्यांचे डोळे अश्रूंनी भरतात आणि मग कलेक्टर साहेब त्यांना आपल्या छातीशी लावतात आणि त्यांना शांत करतात. इतक्यात प्रतापची आई आणि पत्नी बाहेर येतात. त्यानंतर हे सगळे लोक शांताराम सरांना आपल्या घरामध्ये घेऊन जातात. कलेक्टर साहेब शांताराम सरांना चांगल्या प्रकारे आंघोळ घालतात आणि चांगले कपडे घालायला देतात. त्यांना खूप मोठ्या मनाने सन्मानाने आपल्या घरात ठेवतात. कलेक्टर साहेबांची आई आणि त्यांच्या पत्नीला शांताराम सरांबद्दल सगळं माहीत होतं की कधी काळी त्यांनी आपल्या मुलाला अभ्यासात खूप मदत केली होती आणि आईचा चष्मा बनवण्यासाठी सुद्धा शंभर रुपये दिले होते. सगळीकडून प्रतापची त्यांनी खूप मदत केली होती.
त्यामुळे प्रतापची आई आणि त्यांची पत्नी शांताराम सरांचा खूप मान सन्मान करतात. कलेक्टर साहेब शांताराम सरांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतात. त्यांचे दोन्ही मुलं त्यांच्यासोबत खूप मजा मस्ती करतात, त्यांच्याशी खेळतात आणि हळूहळू शांताराम सरांची तब्येतही चांगली होऊ लागते, कारण घरातल्या सगळ्या लोकांनी त्यांना खूप प्रेम आणि मान सन्मान दिला होता. आता एकटे असताना शांताराम सर आपल्या मुलाबद्दल विचार करायचे आणि मग या मुलाबद्दल विचार करायचे ज्याला फक्त त्यावेळेस शंभर रुपये देऊन मदत केली होती आणि आज त्यांनी त्या पैशांची अशा प्रकारे परतफेड केली होती. जेव्हा कधी शांताराम सर या गोष्टीबद्दल विचार करायचे तेव्हा ते खूप भावूक व्हायचे आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू जमा व्हायचे. परंतु कलेक्टर साहेबांनी त्यांना कधीच अशा कोणत्याच गोष्टीची जाणीव होऊ दिली नव्हती. आता जो शांताराम सरांचा सख्खा मुलगा होता तो जी नोकरी करत असायचा त्यात कोणती ना कोणती गडबड नक्कीच करत होता आणि त्यामुळे एक दिवस त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होतो आणि त्या मुलाला या गोष्टीबद्दल सुद्धा माहिती होते की त्याचे वडील आता वृद्धाश्रमामध्ये राहत नाही, उलट एका कलेक्टरच्या घरी राहतात. तो स्वतःला वाचवण्यासाठी सरळ कलेक्टर साहेबांच्या घरी पोहोचतो आणि तिथे पोहोचल्यानंतर गार्डला म्हणतो, या घरात माझे एक म्हातारे वडील राहतात, मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा सिक्युरिटी गार्ड म्हणतो की तुम्ही दोन मिनटं बाहेर उभे राहा, मी आतमध्ये जाऊन शांताराम सरांना विचारतो. तेव्हा तो गार्ड आतमध्ये जातो आणि शांताराम सरांना म्हणतो, एक तरुण मुलगा गेटवर आला आहे जो स्वतःला तुमचा मुलगा बोलत आहे, त्याला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा शांताराम सर त्या सिक्युरिटी गार्डला म्हणतात, तू त्याला जाऊन सांग की माझा मुलगा तर खूप वर्षापूर्वी मेला आहे. माझा मुलगा माझा मुलगा माझ्यासाठी त्याच दिवशी मेला ज्या दिवशी त्याने मला वृद्धाश्रमामध्ये सोडले होते. मी लाख नकार देऊनही त्याने माझे काही ऐकले नाही. माझ्या भावनांचा त्याने खेळ मांडला होता. तेव्हा सिक्युरिटी गार्ड बाहेर येतो आणि त्या मुलाला असेच बोलतो. आता तो मुलगा जेव्हा हे सगळं ऐकतो तेव्हा त्याला स्वतःची खूप लाज वाटते. तरीही तो प्रयत्न करतो की कोणत्याही प्रकारे आपल्या वडिलांना भेटायला पाहिजेच. त्यामुळे तो बाहेरच उभा राहतो आणि आपल्या वडिलांना बाहेरूनच आवाज देत राहतो. म्हणतो की बाबा, माझे एकदा ऐकून घ्या, तुमचा मुलगा इथे उभा आहे, फक्त एकदाच ऐकून घ्या. तेव्हा शांताराम सर रागाने बाहेर येतात आणि त्याला म्हणतात की कोणता मुलगा, कुणाचा मुलगा, माझ्यासाठी तर माझा मुलगा त्याच दिवशी मेला ज्या दिवशी त्याने मला वृद्धाश्रमामध्ये सोडले. मी तुला किती विनवण्या केल्या होत्या की बाळा माझ्यासोबत असे करू नको, परंतु तू माझे काहीच ऐकले नाही. मग आज तर मी तुझे का ऐकू? बोल, तू इथे का आला आहेस? तेव्हा त्याचा मुलगा म्हणाला, बाबा, मी एका केसमध्ये खूप वाईटरित्या फसलो आहे. पोलीस माझ्या मागे आहेत, मला ते तुरुंगात टाकतील. फक्त तुम्हीच असे व्यक्ती आहात जे माझा जीव वाचवू शकतात. तुम्ही कलेक्टर साहेबांना बोलून मला या केसमधून बाहेर काढा. परंतु शांताराम सर म्हणतात, ही तुझ्याच वाईट कर्मांची फळं आहेत आणि शिक्षा आहे.
जी आज तुला देवाने दिली आहे. यामध्ये आमचा काहीच दोष नाही. जे तू पेरलं होतंस तेच उगवलं आणि आज तुला ते भोगायलाच लागेल. एवढे बोलून शांताराम सर गार्डला म्हणतात की या माणसाला इथून धक्का मारून बाहेर काढ, मी याला ओळखत नाही. गुन्हेगारांना आपल्या उंबरठ्यावर सुद्धा पाय ठेवून देऊ नकोस. गार्ड त्यांच्या मुलाला धक्के मारून बाहेर काढतो आणि शांताराम सर आतमध्ये घरात जातात. संध्याकाळी जेव्हा कलेक्टर साहेब येतात तेव्हा त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टींची माहिती पडतं की आज शांताराम सरांचा मुलगा त्यांना भेटायला इथे आला होता आणि त्यांनी त्या मुलाला इथून धक्के देऊन बाहेर काढले. कलेक्टर साहेबांना तर पहिलेच माहीत होते की त्यांचा मुलगा चांगला व्यक्ती नाही आहे, त्यामुळे कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्या केसमध्ये लक्ष घातले नाही आणि ती गोष्ट अशीच सोडून दिली. या सगळ्यानंतर शांताराम सर आपल्या विद्यार्थ्यांबरोबरच आनंदात आपले जीवन व्यतीत करतात. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.